बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा.
नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे ज्येष्ठ लेखक दि. बा. पाटील सर लिखित कादंबरी घामाचे अश्रू, प्रकरण 28वे. नामदेवाच्या भाषणानं माणसं प्रभावित झाली. हळूहळू त्याच्या कार्याच्या सीमा वाढत निघाल्या. आता तो जाईल तिथं शेतकऱ्यांची दुःख शेतकऱ्यांच्याच रांगड्या ग्रामीण बोलीभाषेत मांडू लागला. त्यामुळं त्याच्या सभांना गर्दी होऊ लागली. त्याच्या एका इशाऱ्यावर शेतकरी आपल्या हक्कांसाठी रस्त्यावर उतरू लागले. मोर्चे, आंदोलने, रास्ता रोको, शंखध्वनीसारखे आक्रमक आंदोलने तो जाईल तिथं भडकू लागली. सत्ताधाऱ्यांना व विशेष करून साखर सम्राटांना त्याच्या आंदोलनाची झळ बसू लागली. शेतकऱ्यांनी रस्त्या रस्त्यावर उसाच्या गाड्या रोखून धरल्या. विदर्भ मराठवाड्यात रक्तरंजित आंदोलनं पेटली. पोलिसी क्रौर्यापुढं शेतकऱ्यांचं रक्त सांडलं. अनेक आंदोलनात त्यालाही पोलिसांचा मार खावा लागला. अटक झाली. कोर्टात हेलपाटे सुरू झाले. काही ठिकाणी पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांनीही त्याच्या आंदोलनाचं नेतृत्व केलं, पण त्याच्या गावरान भाषणबाजीमुळे आंदोलनावर त्याच्याच नेतृत्वाची छाप पडायची. त्यामुळं खऱ्या अर्थानं तो शेतकऱ्यांचा नेता बनला. त्याच्या आंदोलनापुढं साखर सम्राटांनी गुडघे टेकले. ते तडजोडीस तयार झाले. त्यानं मात्र शेतकऱ्यांच्या हिताला प्राधान्य देत त्यांच्या तडजोडी ठोकरल्या. या संघर्षात काही महिने सरले. तो मुंबईत पक्षाच्या कामानिमित्त आला असताना त्याला गावाकडून फोन आला. त्याच्या बायकोनं अनुनं त्याला आपल्याला मुलगी झाल्याची शुभवार्ता दिली. ती वार्ता ऐकून तो आनंदून गेला. आनंदाच्या भरात त्यानं मुंबईत पक्ष कार्यालयात झालेल्या नेत्यांच्या बैठकीत जिलेबी व बर्फी वाटली. तिथं उपस्थित असल्या अमरनं जिलेबी खाताना विचारलं, नामा, ही बर्फी व जिलेबी कशासाठी? तो दिलखुलासपणे म्हणाला, शेतकऱ्यांच्या लढ्यात माझं काही बरं वाईट झालं तर पुढं हा लढा चालवायला माझ्या घरात एक रणरागिणी जन्माला आली आहे, त्याची ही जिलेबी. त्याच्या या वाक्यावर काहींनी नेत्र विस्फारले तर अमरने व नितीन देसाईने त्याचं अभिनंदन केलं. देसाई म्हणाले, तू जातीवंत शेतकऱ्याचा मुलगा शोभतोस. आता ही विचारसरणी जर खेड्यातल्या शेतकऱ्यांच्या घरात आली असेल तर राष्ट्र अधिक मजबूत होईल. त्यांच्या या वाक्यावर नामदेवानं स्मित केलं. पक्षाची बैठक काही वेळानं संपली. बैठक संपताना देसाई नामदेवाला म्हणाले, तू व अमर हॉटेल ओबेरॉयला या. रूम नंबर 111मध्ये मी आहे. तिथं महत्त्वाची चर्चा करायची आहे.
देसाईंच्या निरोपाप्रमाणे तो व अमर ओबेरॉयला गेले. ते आलिशान हॉटेल व तिथलं श्रीमंतीचं प्रदर्शन पाहून नामदेव चक्रावून गेला. तिथं असल्या महागड्या गाड्या व उंची कपड्यातील माणसं पाहतच त्यानं हॉटेलात पाऊल टाकलं. लिफ्टमधून तो रूम नंबर 111मध्ये पोचला. त्या वातानुकूलित रूममधले गालीचे तुडवत आत गेला. आत एका कोचावर दोन पांढऱ्या शुभ्र खादी कपड्यातले पुढारी बसलेले. त्यांच्या शेजारच्या खुर्चीत देसाई बसलेले. नामदेवाला पाहून खादी कपड्यातले नेते उठून उभा राहिले. त्यांनी नामदेवाला नमस्कार केला. त्यानंही अदबीनं त्यांना हात जोडून रामराम म्हटलं. तो व अमर त्यांच्या समोरच्या पलंगावर बसले. देसाई त्यांना पाहुण्यांची ओळख करून देत म्हणाले, हे साखर संघाचे अध्यक्ष रानोजीराव देशमुख आणि हे माहेश्वरी साखर कारखान्याचे चेअरमन हनुमंतदादा निकम. अशी देसाईने तिथं उपस्थित असल्या त्या दोन्ही नेत्यांची ओळख नामदेवाला करून दिली. नामदेवाला ही मंडळी इथं का आली असावीत याची कल्पना आली. पुन्हा देसाई म्हणाले, मी यांच्याशी चर्चा करून ऊस दराबाबतचा तडजोडीचा प्रस्ताव तयार केला आहे. तो स्वीकारून आपलं आंदोलन थांबवायचं आहे. नामदेव म्हणाला, पण साहेब, प्रस्ताव तरी योग्य आहे का? ऊस दराला न्याय देणार आहे का? तसा आहेच म्हणायचा. फारसं नसलं तरी थोडंफार पदरात पडतंय म्हणायचं, असं देसाई म्हणाले. नामदेव म्हणाला, साहेब, आता हे कसं शक्य आहे? या आंदोलनात शेतकऱ्यांचं खूप नुकसान झालंय. विदर्भात तर लोकांनी रक्त सांडलंय. पोलीस गोळीबारात काही जणांचे प्राण गेलेत. आपल्या पक्षावर निष्ठा व विश्वास ठेवून आपल्या झेंड्याखाली आता संपूर्ण महाराष्ट्रातला शेतकरी उतरू लागलाय. ही आपल्या लढ्यात उतरणारी माणसं खूप खूप दरिद्री आहेत. त्यांच्या अंगावरचे फाटके शर्ट व धोतर तीही मळकट कळकट स्वरूपातील. हे चित्र मी अनुभवलंय. तुम्ही याचा गांभीर्यानं विचार करा. ही माणसं हक्काच्या भाकरीसाठी मरायला तयार होतात. यांचा आपण विश्वासघात करायचा का? परवा कोकणातही आपण असंच सेज विरोधात आंदोलन तीव्र केलं आणि तिथंही एकाएकी माशी शिंकली. वरिष्ठ पातळीवरून त्या आंदोलनातून घुमजाव केलं गेलं. हे माझ्या बुद्धीला पटत नाही, पटत नाही साहेब, असं नामदेव भावनावश होऊन बोलू लागला. त्याला थांबवत देसाई म्हणाले, नामदेवराव, हे मला माहीत नाही का? राजकारण करताना काही तडजोडी ह्या कराव्याच लागतात. भावनेचा आणि राजकारणाचा संबंध ठेवायचा नसतो. तसं केलं तर आपला पक्ष व राजकारण कसं चालेल?
पण मला हे पटत नाही, नामदेव बोलून गेला. देसाई म्हणाले, तुला आज जे वैभव मिळतंय ते आपल्या पक्षामुळेच मिळतंय, हे विसरून कसं चालतोस? आणि तो पक्ष काय फुकट चालतो का? तुझ्याकडे गाडी आहे, ड्रायव्हर आहे, शिवाय आंदोलनासाठी पैसा गोळा करावा लागतो. त्या पैशातून तुझ्या खर्चाची तरतूद करावी लागते. देसाई नामदेवाला समजावून देऊ लागले. पण साहेब, यांच्यासारख्यांच्या पैशावरच जर हा आपला पक्ष आणि आंदोलने चालणार असतील तर शेतकऱ्यांना न्याय तरी कसा मिळणार? मग कोण देणार त्यांना न्याय? मग कशासाठी करायचा हा अट्टाहास? मी जिथं जातो तिथला शेतकरी आशेनं माझ्याभोवती गोळा होतो, त्यांना मी काय सांगणार? अमर त्याला म्हणाला, नामदेव, ही आपल्या पक्षाची दिल्लीपासून गल्लीपर्यंतची अवाढव्य बांधणी, त्यासाठी लागणारी यंत्रणा, गाड्या, निवडणुकातील हेलिकॉप्टर हे कशानं राबवायचं याचा विचार करायला नको का? आता तुझंच घे. तू पक्षाच्या जीवावर ऐश आरामात महाराष्ट्रभर फिरतोस. तुला गाडी, ड्रायव्हर, फोन शिवाय खर्चाला पैसे मिळतात. हे कुठून आणायचं? आपण सत्तेवर येईपर्यंत या तडजोडी कराव्याच लागतील. देसाई म्हणाले, नामदेव, तुला शैक्षणिक व सामाजिक शहाणपण आलं, पण अजून राजकीय शहाणपण आलं नाही. ते शिकायची वेळ आली आहे. त्यांना साथ देत अमर म्हणाला, नामा, साहेब सांगतात ते बरोबर आहे. तू समजावून घे, त्यातच तुझं हित आहे. त्यानंतर देसाई रानोजीरावांना म्हणाले, ती बॅग त्याच्याकडे द्या, करारावर सही करून त्याला निघू दे. रानोजींनी हनुमंतदादांना खुणावलं. त्याने आपल्याजवळची एक छोटीशी बॅग नामदेवाच्या शेजारी ठेवली. देसाई म्हणाले, तुझ्या घरीही आज लक्ष्मी जन्माला आली आहे आणि ही लक्ष्मीसुद्धा तुझ्यासाठीच आहे. घे घे आणि त्या करारावर सही कर. तू भाग्यवान आहेस. अमरनं करार लिहिलेलं कागदी पॅड त्याच्यासमोर धरलं. आपल्याच खिशाचा पेन काढून त्याच्या हाती देत म्हटलं, कर सही. त्यानं मूकपणानं सही केली. आम्ही आपले आभारी आहोत असं म्हणत त्या दोन्ही साखर सम्राटाने त्याला हात जोडले. नामदेव उठला. त्यानं देसाईंचा निरोप घेतला. त्याच्याबरोबर पैशांची बॅग घेऊन अमर त्याला घालवायला खाली त्याच्या गाडीपर्यंत आला. अमरनं बॅग गाडीच्या मधल्या सीटवर ठेवली. नामदेव संतापून अमरला म्हणाला, अमर्या, हे चांगलं नाही. आपणच शेतकऱ्यांचं रक्त पितोय हे लक्षात ठेव.
त्याला शांत करीत अमर म्हणाला, नाम्या शांत हो, शांत हो. डोक्यात राग घालून राजकारण चालत नाही. पैसा नव्हता म्हणून तुझा बाप गळफास घेऊन मेला, त्यावेळी कोण तुझ्या मदतीला आला? आपल्या पक्षामुळं तू उभा राहिलास. लक्ष्मी लाथाडू नकोस. गावात बंगला बांध, शेत घे, दूध संघासाठी शासनाचं अनुदानही घे. या संधीचं सोनं करून मोठा नेता हो. कशाला चिंता करतोस? चल माझ्या रूमवर, तुझी चिंता जरा कमी करतो मी. तो नामदेवाला आमदार निवासातील आपल्या रूममध्ये घेऊन आला. सातव्या मजल्यावरच्या त्याच्या रूममधून अथांग अरबी समुद्राचं विहंगम रूप नजरेत मावत नव्हतं. नामदेव स्वतःच्याच विचारात खिडकीतून दूरवरचा समुद्र व त्याच्या फेसाळणाऱ्या लाटा पाहत उभा राहिला. त्याच्या मनात विचार आला, ह्या सागरानं आपल्या पोटात काय काय घेतलंय. सागर संपत्ती बरोबरच ह्या मुंबईची घाण ही यानं आपल्या पोटात घेतली आहे. तरीही किती सुंदर दिसतो. ह्याच्या फेसाळणाऱ्या लाटा पाहणाऱ्याला आनंद देतात, तर ह्याच्या अंगावर येणारं हे वारं मनाला विरंगुळा देतं. माणसानेही असंच त्याच्यासारखं असावं. आपल्या पोटात जगाची घाण पचवून दुसऱ्यांना आनंद देत असावं. फेसाळणाऱ्या लाटांसारखं हसत मुखानं. पुन्हा तो स्वतःशीच म्हणाला, आपणही असंच असावं. घाण सामावून घ्यावी, पण दुसऱ्यांना मदतीचा हात द्यावा. मदतीचा? होय, मदतीचाच. आता त्यासाठीच हे मिळालेले पैसे वापरावेत, अडचणीतल्या माणसांसाठीच, असा त्याच्या मनाचा निश्चय झाला. तेवढ्यात अमर म्हणाला, नाम्या, समुद्र काय पाहतोस, बस इकडे. तो पाठीमागं वळला. अमरनं मधल्या टिपॉयवर दोन काचेचे सुंदर ग्लास ठेवून त्यात दोन व्हिस्कीचे पेग तयार केले होते. चवीसाठी डिश भरून खारे शेंगदाणे, वेफर्स व काजूगर ठेवलेले. आपल्या समोरच्या खुर्चीकडे बोट करून अमर म्हणाला, बस, घे एक पेग, सगळं काही विसरून जाशील, घे. तो खुर्चीत बसला. अमरला म्हणाला, मला हा छंद नाही, तूच घे. घे रे, चांगली विस्की आहे, घे. तुझ्यासाठी टीचर आणली आहे. टीचर? मग तर मुळीच नाही. साला काय बदनामी आहे. गुरुजनांची नावं जर दारूच्या बाटलीला दिली जात असतील तर आता हा समाज कोणत्या दिशेनं निघाला आहे काहीच समजत नाही.
का रे, काय झालं? असं नावात काय असतं? काय असतं? अरे टीचर म्हणजे गुरुजी. ते आपल्यावर संस्कार करतात, चांगले विचार देतात, आयुष्याला वळण देऊन मातीचं एक सुरेख मडकं घडवतात. <laughs> मला तुझं पटतंय रे. आम्ही सुद्धा ह्या टीचर व्हिस्कीच्या नावाबद्दल विधानसभेत बोंब मारून सरकारला जागा केलं. हा शिक्षकाच्या नावाला कलंक आहे म्हणून गदारोळ केला. तर गृहमंत्री काय म्हणाले ठाऊक आहे? काय म्हणाले? त्यांचं नेहमीसारखंच उत्तर, माहिती घेतो, कारवाई करू. असली वेळ काढू उत्तर मंत्री देतात. मग तू किंवा मी याला काय करणार सांग? आणि नाम्या, ही दारू बाटलीत होती तोपर्यंत ती टीचर होती. आता ती पेल्यातली मराठी भाषेतली सोमरस, मधुरा, मद्य आणि गावरान बोलीतली दारू आहे. दारू घे घे, नाही म्हणू नकोस. तरीही नामदेव नाही म्हणाला. त्याला शपथ घालीत अमर म्हणाला, नाम्या, तुला मी मोठा केलाय याची जाणीव असेल तर आजच्या दिवस मला कंपनी म्हणून एवढा एकच पेग घे. त्याच्या शपथेवर नामदेवाचं घोडं अडलं. अनवधानानं त्यानं ग्लासला हात घातला. ग्लास तोंडाला लावून एका दमात पेग संपवला. पोटात गेल्या दारूनं मेंदूवर अंमल करायला सुरुवात केली. त्यानं दुसरा पेग संपविला, तिसरा झाला. तो अमरला म्हणाला, अमर्या, आपण चिंतामुक्त झालो. तू तू चांगला उपाय शोधलास, आभारी आहे. नामदेवाच्या डोक्यात आता अनेक विचारांची आवर्तनं उठली. तो पुन्हा म्हणाला, अमर, मी कोण होतो, आत्ता कोण आहे? एका मास्तरकीच्या नोकरीसाठी वन वन हिंडलो, पण पण देणगीच्या पैशांपायी बेकार राहिलो. मला मला नोकरी मिळाली नाही. माझ्या नोकरीची वाट पाहून माझा बाप पस्तावला. त्यांना वाटलं आपण पोराला शाळा शिकवून घराचं वाटोळ वाटोळ केलं. माझ्या नोकरीवर ते हिंमत बांधून होते. ज्या दिवशी त्यांना कळलं की आपल्याकडे नोकरीसाठी द्यायला पैसे नाहीत, त्या दिवशी त्यांची हिंमत ढासळली. म्हणून म्हणून त्यांनी स्वतःच्या हाताने गळफास लावून घेतला. नियतीनं केवढा मोठा अन्याय केला माझ्यावर.
पण त्या नियतीचा सुद्धा मी मार्ग बदलला, तुझं कल्याण केलं. घे पे घे, या ग्लासात सर्व दुःख बुडून जातील. आता तू मोठा माणूस आहेस. <laughs> भूतकाळ उखरण्यापेक्षा चांगल्या भविष्यकाळाचं स्वागत कर, असं अमर म्हणाला. अशा प्रकारे दोघांच्या गप्पा रंगत गेल्या आणि संपणाऱ्या दारूच्या बाटलीबरोबर त्यांचे विचारही संपले. मुंबईतील आपली कामं आटोपून नामदेव गावाकडे परतला. त्यानं ग्रामपंचायतीत बसून शेवाळे गुरूंच्याबरोबर मिटिंग केली. त्यांच्याकडून गावाच्या विकासाचा आराखडा तयार करून घेतला. ग्राम विकास योजनेतून करावयाच्या गावांतर्गत रस्त्यांच्या व गटारींच्या विकास कामांची यादी तयारी केली. शासकीय अनुदानातून घरटी एक संकरित गाय देण्याची योजना तयार केली. स्वतंत्र दूध डेअरीबाबत चर्चा झाली. ग्रामपंचायतीतील मिटिंग आवरून तो घरी आला. त्याला यशोदा म्हणाली, तुझ्या पोरीचं बारसं 4 दिवसावर आलंय. पै पाहुणं बोलवायला पाहिजे ती. खर्चाचं कसं करायचं? बाळाला एखादा सोन्याचा डाग बी नेला पाहिजे आहे. यशोदानं त्याच्यापुढे खर्चाची अडचण मांडली. अनु बाळंतपणासाठी तिच्या माहेरच्या घरी गेलेली. हंबीरकडून त्यांना बारशाचं निमंत्रण आलेलं. तक्षणीच नामदेवाला मुंबईतून आणलेल्या पैशाच्या बॅगेची आठवण झाली. त्यानं बॅग कपाटात ठेवलेली होती. ती काढून त्यानं आपल्या आईच्या डोळ्यांपुढंच उघडली. आयुष्यात नोटांची एवढी बंडलं यशोदानं पहिल्यांदाच पाहिली होती. ते पैसे पाहून ती चक्रावली. ती नामाला म्हणाली, नामा, हे खरं पैसे आहेत? खोटं वाटतं तुला? अगं खरंच आहेत. मला नाही पटत. अगं आई, घरात जन्माला आलेल्या लक्ष्मीच्या पायगुणानंच ही लक्ष्मीही माझ्या हातात आली. यशोदा म्हणाली, नव नामदेवा, हे पैसे कुठनं आलं? कुठं तू दरोडा बिरोडा तर घातला नाहीस ना? तो म्हणाला, आई, दरोडा कशाला घालू? हे माझ्या कष्टाचं आहेत. कष्टाने इतकं पैसे मिळतात होय? तुझ्या बापाची हुबी हयात कष्टात गेली, तरी पण त्याला गळफास घेऊन मरायला लागलं. आईचे उद्गार ऐकून त्याच्या अंगावर काटा उभा राहिला. पुन्हा आई त्याला म्हणाली, आपलं घर वारकऱ्याचं आहे. चोरी लबाडीची सवय आपल्या घराला नाही. माणसानं घामाचं दाम घ्यावं. कष्टाची मीठ भाकरच गोड असती या. त्यावर तो आईला म्हणाला, खरंच हे माझ्या कामाचे पैसे आहेत, का म्हणून शंका घेतेस? ती म्हणाली, एवढं पैसे बघून माझ्या मनात वाईट बंगाळ आलं, म्हणून मी विचारलं. त्यानं आईची समजूत घालून म्हटलं, आपण तुझ्या नातीचं बारसं जोरदार करू, सगळ्या गावाला जेवण घालू. पण बारसं हंबीरच्यात हाय. असे ना का, खर्च आपण करू, असं तो म्हणाला व बारशाची तयारी सुरू झाली. बारशासाठी हंबीरच्या घराच्या अंगणात अलिशान भव्य मंडप उभा राहिला. मंडप आटपाडीहून आणलेला. त्याच्या घराला लाईटच्या माळाने सजवण्यात आलं. गावात घरटी आमंत्रणं दिली. सगुणासह सर्व पायी पाहुणे गोळा झाले. आबा मास्तरलाही मुद्दाम आमंत्रण दिलं गेलं. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात उपलब्ध आहेत. तिथे प्रत्येक कादंबरीचे सर्व भाग एकत्रित मिळतील. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या क्रमशः कादंबरीच्या पुढील भागासाठी वाट पाहण्याची गरज नाही. तुमच्या वेळेनुसार तुम्ही संपूर्ण कादंबरी सलगपणे ऐकू शकतात आणि साहित्याचा आस्वाद घेऊ शकता. कृपया आमच्या चॅनलच्या होमपेजवर जाऊन प्लेलिस्ट चेक करा आणि तुमची आवडती कादंबरी निवडा. धन्यवाद.